मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे भौतिक जगात जन्मलेला कोणताही प्राणी अमर नसतो, म्हणजेच त्याला एक ना एक दिवस मरावेच लागते. परंतु मृत्यूनंतर आत्म्याचे काय होते किंवा मृत्यूच्या चोवीस तासानंतर आत्मा आपल्या घरी परत का जातो आणि जीवात्मा त्याच्या घरात किती दिवस राहतो? मित्रांनो, या सर्व प्रश्नांची उत्तरे गरुड पुराणात विस्तारपणे सांगितली आहेत आणि आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गरुड पुराण मधील या प्रश्नांची उत्तर सांगणार आहे. मित्रांनो, गरुड पुराणनुसार जेव्हा कोणाची मृत्यू होते तेव्हा यमराजचे दूत त्याचा आत्मा यमलोकात घेऊन जातात, जिथे त्याच्या पुण्य आणि पापकर्माचा हिशोब घेतला जातो आणि चोवीस तासांच्या आत यमदूत त्या प्राण्याच्या आत्म्याला त्याच्या घरी नेऊन सोडतात. त्यानंतर त्या माणसाचा आत्मा त्याच्या नातेवाईकांमध्ये फिरतो आणि त्याच्या कुटुंबातील सदस्यांना बोलण्याचा प्रयत्न करत असतो, पण त्याचा आवाज कोणीच ऐकत नाही. हे पाहून मृताचा आत्मा अस्वस्थ होतो आणि जोरजोरात रडू लागतो, तरीही त्याचा आवाज कोणालाच ऐकू जात नाही. यानंतर मृत व्यक्तीचा आत्मा त्याच्या शरीरात प्रवेश करण्याचा प्रयत्न करतो, परंतु यमदूतद्वारे बाधित झाल्यामुळे ती मृत शरीरात प्रवेश करू शकत नाही. याशिवाय गरुड पुराणात असे सांगण्यात आले आहे, जेव्हा एखाद्या मृत व्यक्तीचे कुटुंबीय रडतात तेव्हा हे पाहून मृत आत्मा दुखी होतो आणि तो देखील रडू लागतो, पण तो काहीच करू शकत नाही, म्हणून तो फक्त त्याच्या आयुष्यात केलेल्या कर्मांचे स्मरण करून दुखी होतो. गरुड पुराणनुसार जेव्हा यमदूत मृत व्यक्तीच्या आत्म्याला त्याच्या नातेवाईकांमध्ये सोडतात तेव्हा त्या आत्म्यामध्ये यमलोकात जाण्यासाठी पुरेसे सामर्थ्य नसते. कोणत्याही मनुष्याच्या मृत्यूनंतर दहा दिवस जे पिंडदान केले जाते त्यामुळे मृत आत्म्याचे विविध अंग तयार होतात आणि जेव्हा अकराव्या आणि बाराव्या दिवशी पिंडदान केले जाते त्यातून मृत व्यक्तीच्या आत्म्याच्या शरीराचे मांस आणि त्वचा तयार होते आणि नंतर तेराव्या दिवशी तेरवी केली जाते तेव्हाच जीवात्मा यमलोक पर्यंतचा प्रवास करण्यास तयार होतो. अर्थात मृत्यूनंतर तेरा दिवस मृत आत्म्याच्या नावाने जे पिंडदान केले जाते त्यातूनच जीवात्माला मृत्यूलोकमधून यमलोकात जाण्याचे बळ मिळते. ही यात्रा पूर्ण करण्यासाठी जीवात्माला एक वर्ष म्हणजेच बारा महिन्यांचा कालावधी लागतो. मान्यतेनुसार तेरा दिवस केलेले पिंडदान आत्म्यासाठी प्रवास दरम्यान अन्नासारखे काम करते. मित्रांनो, आता तुमच्या मनात प्रश्न निर्माण होत असेल, जर पिंडदान कोणत्या मृत व्यक्तीसाठी केले नाही तर काय होईल? तर मी तुम्हाला सांगतो, या प्रश्नाचे उत्तरही गरुड पुराणात सांगितले आहे. ज्या मृत व्यक्तीच्या नावाने पिंडदान केले जात नाही त्या आत्म्याला तेराव्या दिवशी यमदूत जबरदस्तीने ओढून यमलोकात घेऊन जातात. त्यामुळे मृत आत्म्याला प्रवासात खूप त्रास सहन करावा लागतो. म्हणून हिंदू धर्मात असे म्हणले आहे की प्रत्येक मृत आत्म्याला नियमितपणे तेरा दिवस पिंडदान करायला पाहिजे. या सर्वांशिवाय गरुड पुराणात असेही सांगण्यात आले आहे, तेराव्या दिवशी मृत व्यक्तीच्या नातेवाईकांनी कर्ज काढून तेरवी केली तर मृत आत्म्याला शांती मिळत नाही. या कार्यामुळे मृत आत्म्याला खूप त्रास होतो आणि त्याला वाटते की काश मी एकट्यानेच हे दुःख भोगले असते.
यासोबतच गरुड पुराणात हेही सांगण्यात आले आहे, जे लोक मृत व्यक्तीच्या कुटुंबाला कर्ज देऊन तेरवी करायला भाग पाडतात अशा व्यक्तीला यमराज कधीच माफ करत नाहीत. त्या माणसाच्या मृत्यूनंतर यमदूत त्याला अनेक प्रकारे छळतात आणि नंतर त्याला भौतिक जगात परत पाठवतात. यासोबतच गरुड पुराणात असेही सांगण्यात आले आहे, जी व्यक्ती जिवंत असताना पुण्यकर्म करते त्याला यमदूत मृत्यूनंतर तेरा दिवसांनी सोबत घेऊन जातात आणि अशा आत्म्याला मृत्यूच्या जगातून यमलोकाकडे जाताना कोणत्याही प्रकारचा त्रास सहन करावा लागत नाही. या उलट पापी माणसाने केलेल्या वाईट कर्माची शिक्षा भोगण्यासाठी त्याच्या आत्म्याला नरकात पाठवतात आणि शिक्षा पूर्ण झाल्यावर अशा आत्म्याला परत मृत्यूलोकमध्ये जन्म घेण्यासाठी पाठवले जाते. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि या व्हिडिओची लिंक तुम्ही तुमच्या फेसबुक आणि व्हॉट्सअपवर नक्की शेअर करा आणि या चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा.